काल माघार घेतल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदांसाठी अध्यक्षपदासाठी पंच्याऐंशी तर सदस्यपदासाठी एक हजार सोळा उमेदवार अंतिमतः विविध पक्षांकडून रिंगणात उतरले आहेत. यात बुलढाण्यात अध्यक्षपदासाठी सात तर सदस्यपदासाठी एकशे चोवीस, चिखली शहरात अध्यक्षपदासाठी तेरा तर सदस्यपदासाठी एकशे तेरा, देऊळगाव राजा येथे अध्यक्षपदासाठी तीन तर सदस्यपदासाठी सत्याहत्तर, जळगाव जामोद येथे अध्यक्षपदासाठी तीन तर सदस्यपदासाठी पंच्याऐंशी, खामगाव येथे अध्यक्षपदासाठी सहा तर सदस्यपदासाठी एकशे एकोणचाळीस, लोणार येथे अध्यक्षपदासाठी आठ तर सदस्यपदासाठी सुद्धा आठ उमेदवार आहेत. मलकापूर नगर परिषदेसाठी अध्यक्षपदासाठी दहा, सदस्यपदासाठी एकशे पंचवीस, मेहकर येथे अध्यक्षपदासाठी सात तर सदस्यपदासाठी एकशे एकतीस, नांदुरा येथे अध्यक्षपदासाठी नऊ तर सदस्यपदासाठी चौऱ्याण्णव, शेगाव येथे सदस्यपदासाठी एकशे अठरा तर अध्यक्षपदासाठी तेरा, तर सिंदखेड राजा नगर परिषदेसाठी अध्यक्षपदासाठी सहा तर सदस्यपदासाठी वीस उमेदवार रिंगणात आहेत. यावेळेस विविध राजकीय पक्षांकडून बंडखोरी टाळण्यासाठी अनेक अपक्षांच्या अर्ज भरण्यात आले होते. मात्र माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेकांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने आता चुरस वाढली आहे. महत्त्वाचे म्हणजे मलकापूरमध्ये दोन नगरसेवक आणि खामगावमध्ये एक नगरसेवक बिनविरोध निवडून आले. अनधिकृत घोषणा बाकी आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.